संग्रामपूर तालुक्यामध्ये दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. नुकतेच हिवरखेड पोलिसांनी पकडलेल्या दुचाकी चोरास तामगाव पोलिसांच्या स्वाधीन केले असता त्याची कसून तपासणी करून आतापर्यंत आरोपीकडून चोरून नेलेल्या दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या संदर्भात संग्रामपूर येथील फिर्यादी पवन प्रभाकर वानखडे यांची हिरो स्प्लेंडर एम एच अठ्ठावीस बी सी सत्त्याण्णव शून्य पाच या क्रमांकाची दुचाकी तेरा मेच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी शेख जाकीर शेख शहाबाज राहणार हिवरखेड याला संगमपूर न्यायालय यांचे वॉरंट आदेशाने कारागृह बुलढाणा येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपीस न्यायालयासमोर हजर केले असता त्याला पोलीस कोठडी ठोठावण्यात आली होती. पोलीस कोठडी दरम्यान तामगाव पोलिसांनी आरोपी याची कसून चौकशी केल्याने आरोपीने पवन प्रभाकर वानखडे यांची चोरी केलेली मोटारसायकल जप्त केली आहे. नमूद आरोपी यांच्याकडून आतापर्यंत ही दुसरी मोटारसायकल जप्त करण्यात आली असून यावरून संग्रामपूर तालुक्यात दुचाकी चोरांचे रॅकेट उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.